के जे सोमय्या महाविद्यालयात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. स्थानिक कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित के जे सोमय्या वरिष्ठ व के बी रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या दिनाचे औचित्य साधून महाविद्यालयाचे प्राचार्य विजय ठाणगे, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य बी आर सोनवणे, डॉक्टर बाबासाहेब गव्हाणे, डॉक्टर आर के कोल्हे, प्राध्यापक भाऊसाहेब होन, डॉक्टर शैलेंद्र बनसोडे, डॉक्टर अभिजित नायकवडे यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयातील बहुसंख्य प्राध्यापक व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या स्वयंसेवकांनी महाविद्यालय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या मार्गाने प्रभात फेरी काढली. या प्रभात फेरीचे उद्घाटन प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य विजय ठाणगे यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य नमूद करतानाच त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, राष्ट्रीय एकता, धर्मनिरपेक्षता इत्यादी बाबी आपणास मिळाल्या असल्याने सर्व नागरिकांनी संविधानाचा आदर व सन्मान केला पाहिजे, असे सांगितले. जयंतीप्रसंगी त्यांनी उपस्थितांना शुभेच्छाही दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर बी एस गायकवाड यांनी संविधानाची उद्देशिका सर्वांसमोर वाचून दाखविली. यावेळी डॉक्टर संजय दवंगे, प्राध्यापक रावसाहेब गायकवाड व राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे स्वयंसेवक उपस्थित होते.